नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्यासमोर दोन पर्याय आहेत. एकतर एकनाथ शिंदेंना भाजपामध्ये विलीन व्हावं लागेल किंवा त्यांना पक्षफुटीला सामोरं जावं लागेल. एकनाथ शिंदे ज्या प्रकारे ठाकरेपासून वेगळे झाले त्याच प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील एक मोठा गट शिंदेपासून वेगळा होऊन थेट भाजपमध्ये सामील होईल असं म्हटलं जातं. या नव्या गटाचं नेतृत्व कदाचित उदय सामंत करतील अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. पण खरंच असं काही होईल का? एकनाथ शिंदे समोर खरंच दोन पर्याय उरले आहेत का? की नेहमीच राजकीय पटलावर डार्क हॉर्स ठरणारे एकनाथ शिंदे या दोन्ही पर्यायांमधून मार्ग काढून स्वतःचा तिसरा मार्ग तयार करतील का? मुळात एकनाथ शिंदे यांच्या पुढे हे दोनच पर्याय आहेत असं अचानक का बोललं जाऊ लागलं? समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. तर एकनाथ शिंदे समोर दोनच पर्याय आहेत, एक तर शांतपणे फूट पाहत राहणं किंवा आपला संपूर्ण पक्ष भाजपामध्ये विलीन करणं. पण ही चर्चा आजच होऊ लागली याची तीन मुख्य कारणं. पहिलं कारण, सुप्रीम कोर्टात सुरू झालेली अंतिम सुनावणी. एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा हा पक्ष आणि चिन्ह या दोन्ही गोष्टीवर शिंदेंचा दावा होता, पण त्यांच्या दाव्याला कायदेशीर मान्यता नव्हती. एकनाथ शिंदे यांनी थेटपणे पक्षावर दावा केला, म्हणूनच निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय आणि विधानसभा अशा सर्व ठिकाणी सुनावणी झाली. शिंदे सोबतचे आमदार अपात्र ठरतील असं बोललं जात होतं, पण तसं काही झालं नाही. पक्ष आणि पक्षाचं चिन्ह या बाबतीत निवडणूक आयोगाने घेतलेल्या निर्णयाला ठाकरे गटाने कोर्टात आव्हान दिलं, म्हणून हे प्रकरण अजूनही कोर्टात आहे आणि नोव्हेंबर महिन्यात यावर अंतिम सुनावणी पार पडणार आहे. कोर्टातील घडामोडी पाहिल्या तर शिंदेंचे वकील ही सुनावणी पुढे ढकलण्यासाठी प्रयत्न करत आहेत असं दिसतंय. त्यामुळे शिंदेंची बाजू लंगडी पडत आहे अशा चर्चा झाल्या. जर कोर्टाने निवडणूक आयोगाचा निर्णय बदलला आणि ठाकरे गटाला पुन्हा धनुष्यबाण हे चिन्ह आणि पक्षाचं नाव दिलं तर शिंदेंना मोठा धक्का बसेल. कोर्ट आपला निर्णय बदलत नसला तरीही चिन्ह आणि नाव गोठवून शिंदेंना वापरू न देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव जर शिंदेकडून गेलं तर नॅरेटिव्हच्या पातळीवर शिंदेंच्या गटाला मोठा धक्का बसेल. याशिवाय कायदेशीर पातळीवर हा निर्णय पूर्व लागू झाला तर आमदार आणि खासदार जे धनुष्यबाण चिन्हावर निवडून आले आहेत त्यांचं सदस्यत्वही अडचणीत येऊ शकतं. जरी तातडीने अडचणी वाढल्या नाहीत तरी महाराष्ट्रात सध्या शिंदेंची गरज नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे शिंदेंच्या अडचणी वाढल्याचं बोललं जात आहे.
आता अशा चर्चाचं मुख्य कारण सांगितलं जातंय ते म्हणजे शिंदेंची महत्वाकांक्षा. जेव्हा एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री म्हणून घोषणा झाली तेव्हा सगळ्यांना वाटत होतं की देवेंद्र फडणवीस हे कार्यकारी मुख्यमंत्री असतील, पण पुढच्या 2 वर्षात फडणवीसांना मागे टाकत स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यात शिंदेंना यश मिळवलं. जरांगे पाटलांपासून गोंधळ हाताळण्यापर्यंत शिंदेंनी सगळं सांभाळलं. अगदी विधानसभेच्या निकालानंतर मुख्यमंत्री पदासाठी शिंदे अडवून बसले होते असं सांगितलं जातं. आठवडा उलटला तरी पेच सुटला नाही. तेव्हा शिंदेंनी स्वतःच पत्रकार परिषद घेतली आणि मी लाडकी बहीण योजना आणली असं सांगितलं. विजयाचं श्रेय आपण ऐवजी मी या शब्दाकडे अधोरेखित केलं जातं. म्हणूनच शिंदे हे महत्वाकांक्षी नेते आहेत आणि या महत्वाकांक्षेमुळेच त्यांचे फडणवीसांशी खटके उडत आहेत. मुंबईत जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शिंदेंचं बळ असल्याचा आरोपही झाला. भाजपला शिंदेंनी सहज बाजूला करणं शक्य नाही, म्हणून सत्ता संघर्ष वाढतोय. आता तिसरं कारण, भाजपचं लॉंग टर्म राजकारण. अमित शहांनी एका बैठकीत स्पष्ट सांगितलं की पुढच्या निवडणुका आम्ही एक हाती लढवणार. लोकसभेत भाजप आणि संघ वेगळे राहिले होते. अजित पवारांना सोबत घेणं संघाला पेटलेलं नव्हतं, हे पटलेलं नव्हतं, हे फडणवीसांना समजावावं लागलं. या सगळ्या घडामोडींचा सारांश इतकाच, काहीही झालं तरी भाजपाला महाराष्ट्रात सत्ता एक हाती हवी आहे. भविष्यात कुठलाही पक्ष सोडून जाऊ शकतो याची जाणीव भाजपला आहे. म्हणून शिंदेंना स्वतंत्र ताकद देण्याऐवजी त्यांना पूर्णपणे भाजपमध्ये विलीन करणं हा एक पर्याय असू शकतो. आता हे झाले 3 मुद्दे. त्यामुळे शिंदेसमोर भाजप दोनच पर्याय ठेवू शकतो. पहिला म्हणजे फुटीला सामोरे जाणं आणि दुसरा म्हणजे भाजपमध्ये विलीन होणं. पहिला पर्याय फुटीला सामोरे जाणं. महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हा अजितदादांनी बंड केलं होतं. यानंतर एकनाथ शिंदे शिवसेनेतून फुटतील अशा चर्चा झडू लागल्या. अजित पवारांच्या बाबतीतही असंच झालं. उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना याची कल्पना नव्हती असं म्हणलं जात. त्याचप्रमाणे शिंदे यांच्या आमदारांचे मत महत्वाकांक्षी आणि निर्णय हेच शिंदेसाठी धोका ठरू शकतं. आज एकनाथ शिंदेच्या पथकात अनेक नेते आहेत ज्यांचं झुकतं माप फडणवीसांकडे आहे. काही नेते विरोधी गटात टिकू शकत नाहीत, म्हणूनच ते ठाकरे सोडून शिंदेकडे आले. काहींवर आरोप आहेत आणि अशा वेळी ते पुन्हा ठाकरे गटाकडे जाऊ शकतात. या संभाव्य फुटीचं नेतृत्व कोकणातील नेते करतील असं बोललं जातं. दुसरा पर्याय मर्ज होणं, विलीन होणं, मर्ज होणं. ओके, फूट टाळायची असेल तर थेट भाजपमध्ये विलीन होणं हा निर्णय आहे.
पण ही देखील एक प्रकारची बळजबरी ठरेल, कारण जोपर्यंत वेगळे आहोत तोपर्यंत स्वतंत्र आहोत ही भावना शिंदेमध्ये आहे. जर शिंदेंनी आपल्या आमदारांसोबत भाजपमध्ये प्रवेश घेतला तर काही नेते आत्मसन्मान दाखवत पुन्हा ठाकरे गटात जाऊ शकतात, कारण अनेक आमदार शिंदेमुळेच टिकून आहेत. भाजपमध्ये गेल्यावर जे ते नेते दुर्लक्षित होतील आणि शिंदेचं महत्त्व कमी होईल. भाजपला शिंदेची गरज आहे, पण त्यांची डोकेदुखी नको आहे. भाजपला जर टिकाव धरायचा असेल तर नवीन शिवसेना निर्माण होऊ नये याची काळजी त्यांना घ्यावी लागेल. म्हणूनच भाजप शिंदेवर विलीन होण्याचा दबाव आणू शकतो. जर शिंदेंनी विलीन होण्याची ऑफर दिली तरी भाजप त्यांना पूर्ण स्वातंत्र्य देईलच असं नाही. भाजप आपले मूळ कार्यकर्ते पुढे ठेवेल आणि शिंदेंचे स्थान आउटसाइडरच राहील. म्हणूनच शिंदेंना स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी नवा मार्ग शोधावा लागेल. उद्धव ठाकरेंना पराभूत करणारे आणि स्वतः सिद्ध करणारे एकनाथ शिंदे राजकारणातील डार्क हॉर्स ठरेल. म्हणून ते दोन्ही पर्याय उधळून स्वतःचं नवं समीकरण उभं करू शकतात, पण ते कसं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाची दिशा नेमकी कोणती असेल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.